Navi मुंबईमध्ये इथे गुजराती आमदारांची बॅनरबाजी जी आहे, ऑफिसच्या इथे पार्टी लावली होती. आमदार जे आहेत गुजरातचे आमदार आहेत आणि ते पण भाजपचे आमदार आहेत. त्यानंतर मनसे जे आहेत आक्रमक होताना आपल्याला दिसून आली. मनसेने आक्रमकपणे आंदोलन जे आहे आज नवी मुंबई शहरामध्ये करण्यात आलेलं आहे. आपण पाहू शकता अखेर मनसेच्या दणक्यानंतर जे आहे गुजराती पार्टी जी आहे ऑफिस कार्यालयामध्ये लावले ते सुद्धा काढण्याचं काम जे आहे ते करण्यात आलेलं आहे. अखेर मनसेच्या दणक्यानंतर ही जी पार्टी आहे ते काढण्याचं काम सध्या सुरू झालेलं आहे आणि पोलीस आणि मनसेचे पदाधिकारी सुद्धा इथे उपस्थित आहेत.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
ते गुजरातचे आमदार आहेत वीरेंद्र सिंह जडेजा हे असे भाजपचे आमदार आहेत आणि त्यांचं ऑफिस इथे आहे. आपण पाहू शकता कशा प्रकारे पोलीस बंदोबस्तामध्ये आणि मनसेच्या नेतृत्वाखाली जे आहे बॅनर आणि याची पाटी काढण्याचं काम जे आहे युद्धपातळीवर सध्या सुरू झालेले आहे. त्यामुळे नवी मुंबई शहरामध्ये अखेर मनसेच्या नेतृत्वाखाली जो आहे भाजपच्या आमदारांना जे आहे गुजराती भाजपच्या आमदारांना दणका देण्याचं काम मनसेने केलेलं आहे.